नमस्कार. आज 3 जानेवारी, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. या निमित्ताने मी एका पत्राचे प्रकट वाचन करत आहे, जे दिनांक 20 एप्रिल 1877 रोजी ओतूर जुन्नर येथून सावित्रीबाईंनी महात्मा फुलेंसाठी लिहिलेलं होतं. सत्यरूप ज्योतिबा स्वामी यास सावित्रीचा शिरसाष्टांग दंडवत. पत्रास कारण की गेले 1876 साल लोटल्यानंतर दुष्काळाची तीव्रता अधिक वाढून सर्वजण व जनावरे चिंताक्रांत होऊन गतप्राण होत धरणीवर पडू लागले आहेत. माणसांना अन्न नाही, जनावरांना चारा पाणी नाही. यास्तव कित्येक देशांतर करून आपले गाव टाकून जात आहेत. कित्येक पोटची पोरे व तरण्याताठ्या पोरी विकून परागंदा होत आहेत. नद्या, नाले, ओढे शुष्क व कोरडे ठणठणीत होऊन मृगजलांनी व्याप्त झाले आहेत. झाडाझुडपांची पाने वाळून ती भूमीवर पडली आहेत. भूमीला भेगा पडून त्यातून अंगाला झोंबणाऱ्या झळा बाहेर पडत आहेत. अनेक लोक क्षुधित व तृषाक्रांत होऊन भूमीवर पडून मरत आहेत. कित्येक निवडुंगाची बोंडे अन्न म्हणून खातात व मूत्र पाणी म्हणून पितात व संतोष पावतात. देहत्यागापूर्वी भुकेची तहानेची इच्छा पुरवितात व मृत्यूच्या स्वाधीन होतात. असे इकडचे भयानक वर्तमान आहे. सत्यशोधक मंडळींनी या भागातील लोकास अन्नधान्य पुरविण्यास्तव, धीर देण्यास्तव दुष्काळ निवार कमिट्या स्थापल्या. भाऊ कोंडाजी व त्यांच्या उमाबाई मला जीवापलीकडे सांभाळतात. ओतूरचे शास्त्री, गणपती सखाराम, डुंबरे पाटील वगैरे आपल्या समाजाचे सत्यशोधक तुम्हास भेटण्यासाठी येणार आहेत. तुम्ही साताऱ्याहून ओतूरला येऊन नगरला गेले असते तर बरे होते. राब कृष्णाजी पंत, लक्ष्मण शास्त्री हे आपणास विश्रुत आहेत. त्यांनी माझ्यासमवेत दुष्काळी गावात जाऊन दुष्काळाने हैराण झालेल्या लोकांना द्रव्यरूपाने मदत केली. दुसरी चिंतेची बाब अशी की सावकारांना लुटावे, त्यांची नाके कापावी अशी दुष्टकर्मे या भागात घडत आहेत. तस्मात मोठमोठे दरोडे पडत आहेत. हे श्रवण करून कलेक्टर येथे आला. त्याने मसलत केली. गोरे सार्जंट पाठवून बंदोबस्त बसविला. 50 सत्यशोधक पकडून नेले. त्याने मला बोलविले. तेव्हा मी उत्तर केले की आमच्या लोकावर आळ व कुभांड घेऊन कैदेत ठेवले ते सोडा. कलेक्टर न्यायी आहे. तो गोऱ्या फौजदारास रागे भरून बोलला की पाटील का दरोडे घालतात, त्यांना सोडून दे. कलेक्टर दुष्काळ पाहून कष्टी झाला व कळवळून त्याने आपल्या केंद्रात ज्वारीच्या 4 गाड्या पाठवल्या आहेत. तुम्ही जे लोक कल्याणकारी कार्य करीत आहात यास माझ्या हातून सदा सर्वदा सहाय्य होत जाओ व मी आपल्या दिव्य कर्तव्यकर्मे सेवाकार्यास सहाय्यभूत होऊ एवढीच माझी इच्छा आहे. अधिक उणे काय वर्तावे ही विज्ञापना. आपली सावित्री ज्योतिबा.